तर गणपती सुट्टी संपले आणि आम्ही चाललेलो आहे मुंबईला. हे बघा, ही गर्दी बघताय. आता बरोबर वाजलेले आहेत चार वाजून वीस मिनटं झालेत. आपल्याला चार चाळीसची गाडी पकडायची आहे, जी रत्नागिरीतून सुटते आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाऊन पोहोचते. चार चाळीसचा टायमिंग आहे, बघूया किती वाजता येते. संगमेश्वर स्टेशनला आहे आता. सुट्टी संपली आहे,
हा? संपली सुट्टी.
सुट्टी संपली की आहे अजून?
संपली संपली संपली.
मस्त थंडी लागते आणि चहा घेतला इथे. हा,
वाली गाड़ी नंबर शून्य एक एक पाच चार Ratnagiri Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj terminus festival special कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक एक पर आ रही है.
मग थंडी नाही लागणार. काय कांदा मम्मीला विचारतो का?
May I have your attention please?
थांब. चले बाय बाय. <laughs> नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, ट्रेनमध्ये आहे, आता चढलोय गाडीमध्ये. गाडी पूर्ण खाली आहे बघा. मस्त बसायला जागा भेटले सगळ्यांना. आणि आज काही गर्दी कमी होती, सो आम्ही मागच्या डब्यात आलो होतो. ह्या गाडीला मागे दोन डबे खालती आहेत, सॉरी जनरल आहेत, आणि पुढे दोन डबे जनरल आहेत. आपली ही आहे रत्नागिरीतून सुटते गाडी, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसपर्यंत आहे ही गाडी. सो आम्ही ठाण्याला उतरणार आहे सगळेजणच. विकी आहे, सो विकी जाईल दादरला, त्याला दादरहून तिथे जवळ आहे. सो आम्हाला ठाणा, मग माझा मोठा भाऊ वगैरे आहे तो घाटकोपरला जाईल आणि आम्ही डोंबिवलीला. तर चला, मी बोललो गर्दी वगैरे असेल पण काय नाही, ठीक आहे. थोडं सकाळी थोडी झाली झोप वगैरे काय झाली नाही. आम्ही तीन साडेतीनला निघालो घरातून आणि चार चाळीसची होती, थोडी लेट झाले, जास्त नाही, पंधरा पंधरा मिनटं लेट झाले, बाकी काय नाही. गाडी टायमिंगवरती आहे, तर लवकर सोडेल, दुपारपर्यंत पोहोचू आपण घरी. त्याला प्रवास चालू झालेला आहे बघा. काळोख आहे, थोडं उजडलं की तुम्हाला मस्त नजारा दाखवतो. आणि मला सीट पण चांगली भेटली. हे बघा, इकडच्या दोन सीट भेटल्यात आम्हाला, विंडो सीट पण आहे, आणि इकडच्या ह्या दोन आहेत. आणि अशी ट्रेन खाली आहे, कुठे कुठे बसलेले आहेत, काही जण झोपलेत पण. सहा वीस झालेत बरोबर आणि चिपळूणला आलेली आहे गाडी.
जायला वाटतं टायमिंगवरती, तर एवढी काय गर्दी नाही अजून. मस्त उजाडलंय. चिपळूणला आला की वडापाव, वडापाव फेमस चिपळूणचा.
क्रमांक एक वरून सुटेल. कृपया रत्नागिरी से आने वाली मुंबई छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस.
सुटली एकदाची गाडी चिपळूण. मागचा डबा पकडलाय म्हणून आम्हाला स्टेशन हे नंतर भेटतो चालू झाल्यानंतर. बघा हा इथे टी स्टॉल आहे, जिथे वडापाववाले लगेच घुसतात. इथला इथलाच असतो तो वडापाव. चिपळूण स्टेशन. आता सर्व स्टेशन डेव्हलप होत आहेत, खूप छान. संगमेश्वर होईल तेव्हा मी नक्की त्याचे व्हिडिओ बनवेल. एक नंबर होत आहे आता. गेली गाडी, लेट आलं. काय जबरदस्त नजारा आहे सकाळचा, एक नंबर वाटतंय. वाव. आता हे सर्व मिस करणार. हा सर्व निसर्ग, निसर्गरम्य वातावरण सकाळचं. बरोबर दहा वाजले आणि रोह्याला आले गाडी, तरी लवकर आली गाडी. ऊन पडलंय थोडं आणि इकडे घेतले आहेत समोसे खायला. गरम आहे काय? या मस्त समोसे खायला. चाट.
साडे अकरा वाजता बरोबर गाडी आलेली आहे पनवेलला. हा चल बाय बाय. पनवेल स्टेशनला आले गाडी, टायमिंगवर आली. बरं झालं दिव्याला गाडी थांबली, म्हणजे इथे क्रॉसिंगला थांबले की सिग्नल आहे. सो सिग्नलला इथे गाडी थांबली आणि आम्ही इथे उतरलो. म्हणजे इथून आम्हाला डोंबिवलीला जायला बरं पडेल, ठाण्याला जायची गरज नाही. आम्ही तेच वाट बघत होतो की कधी सिग्नल लागतोय, म्हणजे कसं बरे पडते. इथेच आहे, ह्याच प्लॅटफॉर्मला आहे. काहीतरी आठ नऊ प्लॅटफॉर्म आहे, आठ नऊ आठ नऊ नऊ नंबर आहे वाटतं. किती नंबर आहे, वाढला आहे काय माहिती नाही. सो मस्त उतरलेलं आणि आता ऊन आहे इकडे. हे बघा, पाऊस नाही, गावाला पाऊस होता सकाळी आणि इकडे जबरदस्त असा कडक ऊन पडलाय. गावच्या सुट्ट्या संपल्या, आलेलं मुंबईला. आता उद्यापासून काय डेली रुटीन, कामावर जा सकाळी उठून. कधी सुट्टी संपली कळलंच नाही. बॅग एकच आहे हातात, जड आहे. हे बघा, कपड्याची एकच बॅग आहे. आम्ही काही जास्त बॅगा नेल्या नव्हत्या. आणि एक दुसरी पिशवी होती, ती नाही परत भरलेली. गाडी किती टाइम थांबते काय माहिती इथे. आता ह्याच ब्रिजनी जाऊ पुढे, म्हणजे आपल्याला डोंबिवलीला जायला पण बरं पडेल. आम्हाला आता पुढचाच ब्रिज पकडावा लागतो, त्यामुळे आम्हाला बरं पडेल ह्या ब्रिजला. आणि एवढी गर्दी पण नसेल. बघा दुपारी आम्हाला कितीला सव्वा बारा वाजता सोडलं इथे दिव्याला ह्या गाडीने. बरी पडली. हे एक्स्ट्रा गाड्या असतात ना त्यांना गर्दी खूप कमी असते, बाकी रेग्युलर गाड्यांना खूप गर्दी असते, कारण त्या गाडीवर तर सर्वच जण जातात. बरोबर इथे आल्याला कल्याण गाडी लागली होती एक नंबरला. गाडी अजून नाही निघाली तिथून, अजून सिग्नलला उभी आहे. <laughs> नाहीतर ठाण्याला जावं लागलं असतं आम्हाला पण, थांबली नसती तर. हे बघा मागचा डबा होता, आम्ही अठराव्या डब्यामध्ये होतो.
तुझी तर बोलू शकत नाही, मला एवढी गॅरंटी. आणि तुझे बारा हजार याच्यामध्ये गेले ना, बारा हजार नुकसान तोच आहे.